नमस्कार शेतकरी बांधवांनो, ॲग्रोनियर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण आज दिनांक 29 जुलै रोजी सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयाद्वारे राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी ₹5000 अनुदान देण्यात येणार आहे. तर यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, तर यांच्या पात्रतेचे निकष याबाबत आपण माहिती घेणार आहोत. तर राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 20 आरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 20 आरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी ₹5000 याप्रमाणे अनुदान देण्यात येणार आहे. तर या अनुदानासाठी कोण पात्र आहे? तर ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे कापूस व सोयाबीन पिकाची नोंद केली आहे, असेच नोंदणीकृत शेतकरीच या अनुदानासाठी पात्र ठरणार आहेत. तसेच ई पीक पाहणी ॲपवर ज्या क्षेत्राची नोंद केलेली आहे त्या क्षेत्रानुसारच परिगणना करून अनुदान संबंधित शेतकऱ्यास देण्यात येणार आहे. तसेच हे अनुदान शेतकऱ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यामध्ये DBT मार्फत जमा करण्यात येणार आहे. तर याप्रमाणे पात्रतेचे निकष आहेत. तसेच ही योजना सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच राहणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांनी खरीप 2023मध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे सोयाबीन व कापसाची नोंद केलेली आहे, असे शेतकरी यामध्ये पात्र ठरणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.